नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलच्या अंतर्गत आपण एक नवीन Playlist तयार केलेली आहे आणि त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेविषयी आपण माहिती देत असतो. तर मित्रांनो, याआधी बरेच व्हिडिओ आपण त्या Playlistमध्ये अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते बघितले नसतील तर कृपया नक्की बघा. या ठिकाणी बघा, फळबाग योजना म्हणून Playlist आहे. तर यामध्ये मित्रांनो, फळबाग लागवड योजना जी आहे तिचं नाव आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आणि ही महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी पात्रता काय आहे, त्यानंतर लागवड कशा प्रकारची असते आणि मिळणारे अनुदान किती असते याबद्दलचे व्हिडिओ याआधी आपण अपलोड केले आहेत. तर मित्रांनो, याआधी आपण पेरू, आंबा, त्यानंतर डाळिंब या फळपिकांच्या लागवडीबद्दल आणि अनुदानाबद्दल माहिती घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत कागदी लिंबू याच्या लागवडीविषयी आणि मिळणाऱ्या अनुदानाविषयी. मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत या ठिकाणी कागदी लिंबू या लागवडीसाठी कशा प्रकारचा मापदंड आहे, मिळणारे अनुदान किती असेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हेक्टरी एकूण दोनशे सत्याहत्तर कलमं लावायची असतात आणि कागदी लिंबू याच्या लागवडीचं अंतर जे आहे ते सहा बाय सहा मीटर आहे. तर बघा मित्रांनो, पहिलं बाब आहे खड्डे खोदणे. तर आपल्याला point six by point six by point six metre एवढ्या आकारमानाचे खड्डे खोदायचे आहेत आणि दोनशे सत्याहत्तर एकूण खड्डे आपल्याला एका हेक्टरमध्ये म्हणजे अडीच एकरात खोदायचे आहेत. तर यासाठी मजुरी, त्यानंतर सामग्री असं एकूण नऊ हजार दोनशे ब्याऐंशी रुपये हे पहिल्या वर्षी. तर मित्रांनो, खड्डे खोदण्याची जी मजुरी आहे त्याबद्दलचं अनुदान पहिल्याच वर्षी मिळतं आणि हे आहे एकूण नऊ हजार दोनशे ब्याऐंशी रुपये. त्यानंतर बाब दुसरी आहे कलम लागवड करणे. तर चाळीस रुपये प्रति कलम अशाप्रमाणे दोनशे सत्याहत्तर कलमांसाठी आपल्याला मजुरी मिळते पाच हजार चारशे साठ. सामग्री जी आहे यामध्ये खतं वगैरे असतील, शेणखत असेल, रासायनिक खत असेल, तर याकरिता अकरा हजार ऐंशी असे एकूण सोळा हजार पाचशे चाळीस हे पहिल्या वर्षी मिळतात. त्यानंतर नाग्या भरणे, तर या बाबीसाठी दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी अनुदान मिळतं. तर मजुरीसाठी एक हजार ब्याण्णव आणि इतर सामग्री जी आहे त्यासाठी दोन हजार दोनशे सोळा असे तेहतीसशे आठ रुपये पहिल्या वर्षी, सॉरी दुसऱ्या वर्षी आणि तेहतीसशे आठ रुपये तिसऱ्या वर्षी अशा प्रकारे मिळतात. त्यानंतर खते देणे, तर खते देणे याकरिता मजुरी जी आहे ती दोन हजार सातशे तीस, सामग्री पाच हजार चारशे चौवेचाळीस असे एकूण आठ हजार एकशे चौऱ्याहत्तर पहिल्या वर्षी. त्यानंतर अकरा हजार नऊशे त्र्याऐंशी दुसऱ्या वर्षी आणि चौदा हजार पाचशे तीस तिसऱ्या वर्षी, असे एकूण चौतीस हजार सहाशे सत्याऐंशी रुपये तीन वर्षात विभागून मिळतात. आणि यानंतर पीक संरक्षण, तर पीक संरक्षण यासाठी बघा पहिल्या वर्षी तीन हजार तीस रुपये, दुसऱ्या वर्षी सुद्धा तीन हजार तीस रुपये आणि तिसऱ्या वर्षी तीन हजार तीस रुपये, तर असे एकूण नऊ हजार नव्वद रुपये हे तीन वर्षात मिळतात. आणि मित्रांनो, या सर्व बाबीसाठी जी सबसिडी आहे किंवा अनुदान आहे, तर हे बघा पहिल्या वर्षात एकूण तुम्हाला मिळतील सदतीस हजार सव्वीस रुपये, दुसऱ्या वर्षात अठरा हजार तीनशे एकवीस आणि तिसऱ्या वर्षात सतरा हजार पाचशे साठ. तर असे एकूण तीनही वर्षांकरिता एक हेक्टर म्हणजे अडीच एकरकरिता तुम्ही जर कागदी लिंबूची लागवड केली आणि तुमचं लागवडीचं अंतर जर सहा बाय सहा मीटर असेल तर त्या ठिकाणी एकूण दोनशे सत्याहत्तर कलम होतील. तर यासाठी पूर्ण तीन वर्षात आपल्याला बहात्तर हजार नऊशे सात रुपये एवढं अनुदान मिळणार आहे आणि हे अनुदान जे आहे ते हे तीन वर्षात विभागून मिळेल. तर मित्रांनो, ही होती कागदी लिंबू या फळपिकाच्या लागवडी अंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाची माहिती. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.